आर्ट सर्कल सांगली वालचंद कॉलेज यांच्या वतीने युवक विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या माध्यमातून युवा रंग दोन हजार पंचवीस महोत्सव आयोजित करण्यात आला, अशी माहिती आर्ट सर्कल युवा रंग या सदस्यांनी ही माहिती दिली. सर्वांनी यात सहभागी होण्यासाठी संस्थेचे सदस्य आयुष्य बोरकर यांनी आवाहन केलं की ज्यांना आपल्याला या उत्सवामध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर अठरा शहात्तर या नंबरवर संपर्क साधून आपली नाव नोंदणी आपण करू शकता, असं आवाहन त्यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G News Marathi.
नमस्कार, मी वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगलीमधून आले. आमचा आर्ट सर्कल म्हणून एक क्लब आहे. याच्या थ्रू आम्ही दरवर्षी युवारंग नावाचा इव्हेंट घेतो. यावर्षी असा इव्हेंट असणार आहे पंचवीस आणि सव्वीस जानेवारीला. या इव्हेंटमध्ये वेगवेगळ्या आर्टशी रिलेटेड कॉम्पिटिशन असणार आहेत, जसे की solo drama, group drama, solo dance, group dance, त्याच्यानंतर अ, चित्रकला, रांगोळी, रील मेकिंग, फोटोग्राफी अशा सोळा प्रकारच्या अ, स्पर्धा तिथे असणार आहेत. यामध्ये रील मेकिंग आणि फोटोग्राफीसाठी पन्नास रुपये चार्ज राहील आणि बाकीच्या कॉम्पिटिशन्स आहे त्यासाठी शंभर रुपये चार्ज राहील. आणि या याचं अ, बक्षीस असेल ते ग्रुप ग्रुप डान्स आणि ग्रुप ड्रामासाठी सात हजार रुपये प्राईस पूल राहील आणि बाकीचे सोलो असेल तर तीन हजार रुपये प्राईस पूल राहील आणि फोटोग्राफी आणि रील मेकिंगसाठी एक हजार रुपये ब- बक्षीस राहील. तुम्ही सहभाग घेऊ शकता. पंचवीस आणि सव्वीसला इव्हेंट राहील. चोवीस तारखेपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. Thank you.